जाऊ दे, आता मी बनवणारच नाही, मला जमत.
बरं, मी बनवल. ढोबळी मिरचीचं भरीत. <laughs> काही पण बनवते तू.
ढोबळे आणि हे लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे.
इस्त्री करताना माझं ब्लेझर जळून गेलं असतं. Thank God माझ्याकडे स्टीमर होते.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. तर आज प्रीतमला पुरणपोळी खाण्याची इच्छा झाली. मला वाटतं तेच प्रेग्नंट काय <laughs>
सकाळी उठल्या उठल्या मला स्वप्न पडलं प्रिया, की मी आहे ना पुरणपोळी खातोय म्हणून, आणि म्हणून तुला बोललो की पुरणपोळी बनव.
काय अच्छा हो, मग प्रीतमसाठी मी पुरणपोळी बनवते आता,
आणि त्याच्यासोबत काय, ढोबळी मिरची?
मस्त गरम गरम. नाही नाही, आता मी चपाती थोडीशी बनवेल, तुमच्या पुरतीच पुरणपोळी करणार आहे, म्हणजे मी पण खाणार आहे. बनवते अजून थोडंसं वांग्याचं भरीत आणि शिमला मिरची बनवते.
ओके, वांग्याचं भरीत पण बनवणार आहेस?
हां
एक काम कर, मग त्याची रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ घे, कारण आहे ना बऱ्याच जणांना पाहिजे पण येतो, म्हणजे तुला कमेंट्स आले मागे.
ओके.
आणि बा सोबत बाजरीची भाकरी का चपाती?
चपाती आता पीठ मळलंय, बाजरीची भाकरी कशाला बनवू मग?
ते पण आहे बाई. चल मग आवरतो पटापट आणि लवकर गरम गरम तूप लावून मस्त मला पुरणपोळी पाहिजे.
येस,
मी माझं स्वप्न पूर्ण झाल्याची फिलिंग व्यक्त करेल तुझ्या पुढे.
स्वप्न. अच्छा, तुमचं स्वप्न. तर माझं काल विचारच होता तो की म्हणजे पुरण होतं फ्रीजमध्ये, तर मी विचार केला
म्हणजेच म्हणजे बघ बरं, आपली बॉन्डिंग स्वप्नातून सुद्धा येते. <laughs> चल आवर पटकन.
हा.
तर प्रिया आता माझ्यासाठी पुरणपोळी बनवत आहे, तोपर्यंत मी काय करतो, घर आवरून घेतो. त्यासोबतच माझे थोडेसे कपडे पण इस्त्री करायचे आहे, जे मी इस्त्री करतो. बट आज एक गोष्ट वेगळी आहे. आज मी आपली माझ्या कपड्यांची इस्त्री ही आपल्या आयरनने नाही करणार आहे, तर एक नवीन प्रोडक्ट मी घेऊन आलो आहे, ते म्हणजे Garment Steamer. तुम्ही पण जर कधी घाईमध्ये असतील आणि तुम्हाला पण इस्त्री काढून आपले कपडे प्रेस करण्यासाठी कंटाळा येत असेल तर हा प्रोडक्ट तुमच्यासाठी एकदम बेस्ट आहे. हे आहे अगारो ब्रँडचे हँडहेल्ड Garment Steamer. यासाठी आपल्याला आयरनिंग बोर्डची गरज पडत नाही. याचा यूज आपण व्हर्टिकली आणि हॉरिझॉन्टली करू शकतो. हे स्टीमर पंधराशे वॅटची पॉवर यूज करते, फास्ट हीट होते. तसेच यासोबत एक लार्ज डिटॅचेबल वॉटर टँक येते, ज्याची capacity two sixty M L आहे, जे कंटिन्युअसली पंधरा मिनिटांपर्यंत आपल्याला स्टीम प्रोव्हाइड करते. तसेच यासोबत आपल्याला डिटॅचेबल फॅब्रिक ब्रश आणि लिंट ब्रश सुद्धा भेटते. यामध्ये सिरॅमिक कोटेड स्टीम प्लेट येते, जी फास्ट हीट प्रोड्यूस करून हीट इव्हनली डिस्ट्रीब्यूट करते. हे आहे स्टीम हेड, जे सिरॅमिक कोटेड आहे. हे आहे त्याचे पॉवर बटन. स्टीम आपण इथून ऑन ऑफ करू शकतो. या स्टीमरचे स्पेशल फीचर्स आहे, जसे की ड्राय बॉइलिंग प्रोटेक्शन देते, ओव्हर हीटिंग प्रोटेक्शन देते आणि ऑटो कट ऑफ होते जेव्हा वॉटर लेवल कमी होते किंवा संपून जाते. यामध्ये पाणी भरणं पण एकदम सोपं आहे. वॉटर टँक डिटॅच करून आपण स्टेराईल वॉटर यामध्ये यूज करू शकतो, जेणेकरून आपल्या क्लॉथिंगची क्वालिटी पण मेंटेन राहील.
आणि हे नेहमी लक्षात ठेवा की मॅक्स लेवलपर्यंतच आपण वॉटर लेवल भरायची. मॅक्सच्या वरती गेलं तर पाणी ड्रीप होण्याची शक्यता असते, त्यामुळे मॅक्सच्या वरती हे जाऊ द्यायचं नाही. आता हे आपण कुठे कुठे यूज करू शकतो, तर वाईड रेंज ऑफ फॅब्रिक्सवर आपण हे यूज करू शकतो. हेवीली एम्ब्रॉयडर्ड जर कपडे असतील त्यावर देखील आपले garments, designer wear, jackets, blazers अशा सर्व प्रकारच्या फॅब्रिक्सवर आपण हे स्टीमर यूज करू शकतो. चला आता माझा एक जास्त चुरगळलेला शर्ट मी तुम्हाला आयरनिंग करून दाखवतो. हे बघा डिफरन्स. आता आपण ट्राय करूया ब्लेझरवरती. एकदम स्मूथली हे गारमेंट स्टीम करून त्याला आयरनिंग करतं आणि त्यासोबतच स्टेरिलायझेशन पण करतं. हा बघा डिफरन्स. तर झालं माझं स्टीमर यूज करून आणि प्रियाचा पण लगभग स्वयंपाक झाला आहे. आता मी फटाफट सगळं क्लीन करून घेतो आणि आंघोळ करायची मला पहिले, खूप लेट झाले ऑलरेडी, आवरतो मी फटाफट. जर तुम्हाला प्रोडक्ट आवडला असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की एकदा चेकआउट करा. चला आता आपण बघूया प्रियाने नेमका काय गोंधळ घालून ठेवला आहे. मी तिकडे आवरत का होतो तोपर्यंत माझ्या बाईने मस्त पुरणपोळ्या तूप लावून मला बनवून पण दिल्या. काय आता ढोबळी मिरची
आता मी वेगवेगळी काय बनवत नाही, मी याला भरीत मध्ये टाकणार.
मग हे कसं लागेल प्रिया ते?
चांगलं लागेल. थांबा, हे फक्त आई तळून घेईल, चांगली फ्राय करून घेईल, नंतर झाल्यावर मिक्स करेन वांग्याच्या भरीत मध्ये.
ढोबळी मिरचीचं भरीत <laughs> काही पण बनवते तू.
ढोबळी मिरचीचं भरीत करते का?
मग
ढोबळी बोलायला नका लावू मला तुम्ही. शिमला मिरची का बसा, तुम्हीच बोलता ढोबळी, मी नाही बोलत.
ढोबळी मिरची नाव आहे त्याचं. अरे आमच्या इकडे ढोबळी मिरचीच बोलतात, शिमला पण बोलतात, पण ढोबळी मिरची बोलतात मोस्टली.
माझ्या पद्धतीने बनवले, तुम्हाला आवडलं बस ना.
ठीक आहे, बघू आता.
झटपट करून टाक, साधं सिंपल. आता हे मी तळून घेते छान, पुढचं दाखवते मी काय करणार. भाजलेलं वांग पूर्ण स्मॅश करून घेतलं आता मी.
पसारा पाहून नाव नका ठेवू, ते पीठ आहे सगळं पडलेलं आणि ते आता लगेच स्वयंपाक झालं की म्हणजे पूर्ण झालं की स्वयंपाक पूर्ण क्लीन करते ती, असं ठेवत नाही ती.
पीठ पडलं थोडस, क्लीन करून घेते. नाही झालं की लगेच सगळं क्लीन करून.
हम्म. आणि मी तोपर्यंत बेडरूम आवरत होतो. हे बघा आता म्हणजे हे याला इग्नोर करा, हे आता घडी घालून ठेवणार आहे मी. त्यानंतर डायनिंग क्लीन केला. रात्री जेवण करायला लेट झालं ना, मग तसंच ठेवून दिला होता पसारा इथे सर्व, तर मग आत्ता क्लीन केलं मी ते.
बघा लगेच क्लिनिंग पण चालू झाली माझ्या बाईची. सगळं आवरलं, म्हणजे जवळपास आवरतच आलंय.
टोमॅटो आहे, Tomato
वाफेवर का? Very good.
Tomato शिजत नाही ना लवकर, त्याच्यामुळे नाही का मी पहिले त्याला असं तेलामध्ये थोडंसं तळून घेतलं, जसं शिमला मिरची घेतली तशी.
हम्म ओके,
हो, मीठ टाक.
व्हेरी गुड, शाबाश शाबाश शाबाश.
भांडे लावायचे आता.
हम्म
हे बघा रात्रीची खिचडी
रात्रीची खिचडी एवढी उरली, गरम कर ना तव्यावर, मी खाईल ना, मला आवडते.
करते नाही झाल्यावर.
आणि पापड जर फ्राय करता आला तर बघ, पापड फ्राय करता आला तर.
आ सगळं तळलेलंच खा तुम्ही.
हा
एक वेळ असं होतं की तेल नको मला, तेलाची मला खूप भीती वाटते, नको नको.
हा मग जेव्हा मी डाएट करतो तेव्हा तसंच असतं माझं.
आता तेल तेल नुसतं तेलाचंच लागतं सगळं खायला, असं नाही करायचं. पण
आता मी अलिबागला गेल्यावर करतो ना.
बरं झालं मी एवढं तेलकट वगैरे गोड वगैरे मी खात नाही प्रीतू, मला म्हणजे स्वतःहून इच्छा होत नाही, पहिल्यापासून होत नाही, म्हणून माझी बॉडी एवढी मेंटेन आहे.
चांगली गोष्ट आहे ना, म्हणून तर तुला शाबासकी देतो मी.
आता मी
आता मी झाकण उचलणार.
हे बघा, नाही तुम्ही उचलून द्या, मला वाकायला नका लावू.
हम्म
हे बघ, मी इकडे शिमला मिरची म्हणजे मी याच्यामध्ये टाकत नाही, ॲक्च्युली मी टाकत नाही वांग्याच्या भरीतमध्ये, पण मी म्हटलं वेगवेगळे भाजी बनवण्यापेक्षा मी आता त्याच्यात थोडं फ्राय करून टाकून देऊ, काही प्रॉब्लेम नाही होत.
प्रॉब्लेम नाही होत.
<laughs> म्हणजे ठीक आहे, चालेल.
<laughs>
मी फर्स्ट टाइम करते बट ठीक आहे. मी हे तळून घेतलं चांगलं, आणि हे पण टॅमॅटो थोडा कच्चा होता ना, म्हणून मी चांगला अगोदर फ्राय करून घेतलं, कारण की याच्यामध्ये हे जळून जाईल म्हणून. आणि हे लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे, आता हा मी याच्यात ॲड करणार आहे. कांदा वगैरे टाकतात, बट मी सिम्पलशी वांग्याचं भरीत करते म्हणून मी काय कांदा वगैरे काही टाकत नाही. कोणी कोणी शेंगदाणे वगैरे पण टाकतं वांग्याच्या भरीत, पण मी नाही करत तसं.
सो आता तेल इकडे फ्राय होणार आहे.
तेल गरम झालं, तवा गरम होता, त्याच्यावरच मी चपात्या वगैरे बनवल्या, पुरणपोळी केली. त्याच्यामुळे मी म्हटलं जास्त भांडे भरवण्यापेक्षा बरं आहे याच्यामध्येच आपण करून घेऊ. टोमॅटो थोडं फ्राय करताना, शिमला मिरची फ्राय करताना मी थोडं थोडं मीठ टाकलेलं अगोदर, त्याच्यामुळे मी जास्त काय तर मीठ ॲड नाही करणार आहे, थोडंसं करणार आहे फक्त. मस्त फ्राय झालं आहे. याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकली आहे. टोमॅटो आणि शिमला मिरची तर आपली तळून झाली आहे, त्याच्यामुळे मी विचार केला आधी आपण मस्त वांग फ्राय करून घेऊ त्याच्या तेलामध्ये. थोडंसं मीठ टाकणार आहे कारण की मी अगोदर टाकलंय.
त्याच्यात टॅमॅटो पण मस्त फ्राय करून घेते सोबतच, कारण सगळं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित.
आमच्या इकडे चंपाषष्ठीला आहे ना असलं भरीत बनतं, अरे बापरे, तसं भरीत परत पूर्ण वर्षभर.
वांग्याचं भरीत ना प्रीतू, पण मी एकदा पण खाल्ला नाही अजून.
मग तुला घेऊन जाईल मी. तुला यावेळेस पण बोललो होतो चल म्हणून, तू आलीच नाही, म्हणजे मी नाही गेलो, मग मी नव्हतो गेलो.
यावेळेस तुम्ही कुठे होते मग? आपलं काहीतरी काम होतं म्हणून आपण गेलो नव्हतो, नाही तर आपल्याला जायचं होतं ना.
हा बरोबर,
प्रीतू मी काय बोलते, तुम्ही पुरणपोळी कशासोबत खाणार?
ये आलो.
पण
पुरणपोळी मी तुपासोबत.
नाही, सुकी सुका होऊन जाईल ना सगळं.
मग आता काही आहे तर बनव.
Basundi करू, सगळं गोड गोड होईल ना.
Basundi आहे का?
पण हे बघा दूध एवढं आहे, एवढं बस झालं ना.
मला आवडेल. एवढ्या याच्यात काय Basundi बनणार आहे का?
ओय आपल्याकडे पॅकेट आहे ना ते प्रोटीनचं बघू नंतर.
आणि तुझं प्रोटीन शेक?
आता एवढं Basundi पिली म्हणजे झालं, एवढं दूध जाणार आहे माझ्या शरीरात. अजून काय
बाकी काहीच नाही प्रोटीनचं.
काहीच नाही. मानू दूध घालून आपण जाऊन.
ठीक आहे,
मी माझ्यासाठी के केसर पण टाकते हा प्रीतू याच्यात. हे बघा तीनशे रुपयाचं एवढं केसर.
हा टाक ना. हो ना, किती महाग आहे बाई.
काल मी रात्री प्रीतमने मला शेक बनवून दिला, प्रोटीन शेक, आणि त्याच्यामध्ये प्रीतमने ह्याचे पाच हे टाकल्या काड्या ना.
हम्म, पाच काड्या टाकल्या होत्या.
मी डायरेक्ट सकाळी कितीला उठली, साडे दहाला.
इतकी झोप लागली तिला दूध पिऊन.
खूप झोप लागली, म्हणजे मी मध्ये मध्ये वॉशरूमला उठते ते उठली सुद्धा नाही मी, एवढी झोप लागली मला त्याने. आणि तुम्ही मुद्दामून जास्त दूध पण घेतलं होतं.
हे माझे सगळे संपलेले प्रोटीनचे डब्बे <laughs> त्या डब्यात टाकले मी.
कुठं आहे हो बघा, मग बघा ना तर मला
हे काय या समोरच्या डब्यात, हे काय या डब्यात, अरे या समोर डब्बा आहे.
कोणतं प्रोटीन, ते प्रोटीन नाही, तुम्ही प्रोटीन कशाला, मी तुम्हाला हे मागते बासुंदीचं पॅकेट
मी आत काय केलं मी? अरे सॉरी सॉरी सॉरी, मला वाटलं प्रोटीन, प्रोटीनचा विषय चालू होता ना म्हणून.
सांगत होते मी ते. ते बघा
अच्छा हे इकडे आहे, हे घे.
आता फ्रेश होईपर्यंत होऊन जाईल हे ना.
हम्म,
किती लिटर दुधामध्ये टाकायचं हे? शिमला मिरची पण मी टाकून मस्त फ्राय करून घेतलं.
जर का चांगलं नाही लागलं तुला, तुलाच खावं लागणार आहे.
चांगलं लागणार आहे प्रीतू, मी गॅरंटी देते तुम्हाला. तुम्हाला आजपर्यंत मी बनवलेलं असं आवडलं नाही काय आहे का असं?
नाही, ठसका ठसका लागला बाई.
झालं ते फुल गॅसवर केलं ना म्हणून थोडं.
हम्म,
बस झालं, बंद गॅस. याच्यासोबत भाकरी असते तर अजून मजा आली असती, बट जाऊ दे.
मग जाऊ दे आता, पुरणपोळी आणि Basundi खाईल मी, तू ते भरीत खा.
मग एवढी मेहनत मी कोणासाठी केली?
मी म्हणजे खाईल थोडंसं एक घास.
तुम्ही जाणार म्हणून मी तुम्हाला चांगलं चांगलं खाऊ घालते.
हम्म,
तिकडे तुम्हाला किती दिवस आता हॉटेलचं खावं लागतं काय माहिती.
काय माहिती बाई, मला तर आवडत नाही बाहेरचं.
टाकू का याच्यात
हो टाक ना
सगळं?
सगळं टाक.
मला काय Basundi येत नाही बनवता, मी दिलं डायरेक्ट टाकून.
आणि हे पण टाक, काय म्हणतात त्याला, केसर.
केसर दूध ऑलरेडी मी गरम करून ठेवलं होतं का म्हणून.
गाठ नको व्हायला पण आता. मी जेवण बनवेपर्यंत प्रीतमने मस्त घर साफ केलंय, एकदम छान, एकदम फ्रेश वाटतंय. इकडचं पण केलंय मस्त. हे माझं हे व्यवस्थित टाकावं लागेल, हे व्यवस्थित टाका प्रीतम.
इथं पण ब्लँकेट टाकायचं, ते असं ठेवते ना तू बेड चांगलं
हे बेडशीट चेंज करावं लागेल आता. इथे कोणी झोपत नाही ना, त्याच्यामुळे विषय हा.
तसं नाही, तरी पण हा बेड नेहमी टायडी ठेवायचा.
हो ना,
मी किती वेळा सांगितलं तुला.
मग तुमचं तिकडे काम चालतं.
करतो ना मग क्लीन मी आता करतो क्लीन लगेच. पप्पा माझ्यासोबत यायला तयार झाले होते, पण अचानक त्यांना <laughs> परत काम निघाले तर ते गेले निघून.
अलिबागला
त्यांची बॅग भरूनच आणली त्यांनी.
हॉल पण खूप छान केलाय, साफ क्लीन छानपैकी बघू शकता. ते तिकडचं इग्नोर करा सामान बाल्कनीतलं, कारण की ते आम्हाला पूर्ण साफ करायचं आहे अजून. ही दोन हजार एम एलची बॉटल प्रीतमनी माझ्यासाठी मागवली, कारण की माझ्या त्यांना वाटतं की मी पाणी पित नाही आणि खरोखर माझ्याकडनं तेवढं पाणी पिलं जात नाही. त्याच्यामुळे ते बोलले की ह्याच्यात तुला अंदाज येईल तू किती पाणी पिलं किती नाही. आता हे रात्रीचं आहे, आता भरते थोड्या वेळाने. माझा सगळा मूड ऑफ झाला.
हे बघा, प्रियाने आणलं तर खरं वाढून, पण आता एक इथं प्रॉब्लेम काय झाला आहे, तिचं लक्ष सगळं होतं या नवीन टाईपच्या रेसिपीमध्ये आणि Basundi सगळी जळून गेली.
जळून नाही गेली म्हणजे काय झालं माहिती आहे का, ती बासुंदीची जी पावडर असते ना, मी दुधामध्ये टाकली, मग ती पावडर खाली चिटकली आणि ती जळाली खाली थोडं हलकं.
मग
मी तरी हलवत होती, कमी गॅसवर पावडर जळाली, मग ते सगळं दुधामध्ये स्मेल उतरला.
ती पावडर जळाली बरोबर बासुंदीची,
आणि मला असं वाटतं
आता नाही खाता येणार ते.
आता ते जळकं जळकं लागेल सगळं. जाऊ द्या, मूड ऑफ झाला. जाऊ, तुम्ही वांग्याचं भरीत खा, टेन्शन नका.
पुरणपोळीसोबत वांग्याचं भरीत किती मस्त कॉम्बो आहे ना.
अहो ते खाऊन बघा, आवडलं तर खा, नाही तर नका खाऊ. मी बघते तर हे ट्राय करू वांग्याचं भरीत.
ठीक आहे,
हम्म.
छान झालं ना ते तर छानच होणार. आता Basundi खाऊन पाय बरं. थांब, ते पहिले गिळून घे, ते गिळून घे पहिले. Very good.
हम्म.
नाही ना, गेले ना चव.
नको,
नको खाऊ ते, उगाच त्रास होईल.
दूध पण नाच झालं किती.
तेच सांगतो ना, एवढं दूध वाया गेलं. जाऊ दे चल, काय नाही होत. एखादी रेसिपी खराब पण होते, सगळ्याच परफेक्ट जमल्या पाहिजे असं थोडी काही.
असं नाही ना, पण तुमची इच्छा झालेली आहे ना खाण्याची.
It's okay, आपण परत आणू, परत बनवू, एवढं काय.
जाऊ द्या, आता मी बनवणारच नाही, मला जमत नाही.
बरं मी बनवाल.